सर्वात आधी सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर संक्रांतीला तिळगुळ का दिले जातात यामागचं शास्त्रीय कारण सर्वात आधी पाहूया. तीळ उष्ण असतात, त्यामुळे शरीराला उष्णता मिळण्यासाठी तिळगुळाचे सेवन केले जाते. अर्थातच हा थंडीचा महिना आहे म्हणून तिळाचे सेवन करून शरीर उष्ण बनवले जाते. तर यावेळेस चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी याचा अर्थ भोग भोगणे. जसा मातेच्या गर्भातून येताना बालकास त्रास होतो म्हणजेच भोग भोगायला लागतात, तसाच सूर्याला धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करताना जो त्रास होतो किंवा भोग भोगायला लागतात त्यालाच भोगी असे म्हणतात. पुण्यकाळ संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सोमवारी येत आहे. सकाळी सात वाजून पंधरा मिनिटपासून संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटपर्यंतचा संक्रांतीचा हा पुण्यकाळ आहे. यावेळेस संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. ती काळे वस्त्र परिधान केलेली आहे. तिच्या हातात भाला असून हळदीचा टिळा आहे. वयाने ती वयस्क आहे आणि बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा हातात घेतलेले आहे आणि पायास भक्षण करीत आहे. ब्राह्मण जातीची असून भूषणार्थी सोने धारण केलेले आहे. तिचे वार नाव घोर व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेला जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. याचा अर्थ तिने जे जे परिधान केलेले आहे त्या सर्व गोष्टी महाग होणार आहेत. ती ज्या दिशेकडून येत आहे तिथे सुकाळ असणार आहे आणि ज्या दिशेकडे जात आहे तिथे त्रास असणार आहेत. संक्रांतीच्या काळात काय करू नये? या काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष व गवत तोडणे, गायीची किंवा म्हशीची धार काढणे ही कामे करू नयेत. तसेच संक्रांतीच्या काळात काय करावे? तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळाचे उटणे अंगास लावावे. तीळ होम, तीळ अर्पण व तीळदान या गोष्टी कराव्यात.
याचबरोबर स्त्रियांनी गाईला घास घालणे, तिळगुळ, अन्न, नवीन भांडे, वस्त्र इत्यादी यथाशक्ती दान करावे. तर कशी वाटली ही तुम्हाला संक्रांतीची माहिती ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असेच आनंदी राहा. धन्यवाद.